संघामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे नितेश राणे यांनी महाविजय संपादन केलं आहे. जवळपास सत्तावन्न हजारचं लीड जे आहे त्यांना मिळालं. त्यांच्यासोबत आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इथे कार्यकर्त्यांच्या सोबत आहेत देवगड तालुका अध्यक्ष बंड्या नारकर. बंड्या, काय सांगाल? तुम्ही म्हटलं होतं त्याप्रमाणे बघितलं तर मोठं लीड तुमच्या विभागातून मिळालेलं आहे, काय सांगाल?
हे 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 सर्व आपले आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या
काय सांगाल?
ठरलंय नक्की हॅट्रिक पक्की, अरे ठरलंय नक्की.
एक जल्लोष करताना कार्यकर्ते दिसतात. बंड्या, काय सांगाल?
निते गेल्या दहा वर्षात नितेशजी राणे साहेबांनी केलेल्या विकास कामाचं आणि असलेला त्यांचा ग्रामीण भागाशी संपर्क आणि कार्यकर्त्यांचं जाळं याचा हा मोठा विजय आहे.
ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली ते सुद्धा संतोष कानडे, काय सांगाल कानडे बुवा, काय आपलं प्रतिक्रिया?
आम्ही अतिशय आनंदित आहोत आणि अतिशय चांगला विजय आम्हाला सर्व मतदारांनी दिल्याबद्दल यानंतर मतदारांच्या ज्या भावना असतील त्या जाणून घेऊन आम्ही डबल इंजिन आमच्याकडे आता आलेलं आहे. दोन आमदार आहेत आमचे, एक निलेशजी राणे आहेत आणि एक नितेशजी राणे आहेत. डबल इंजिनमधून सर्वच मतदारांना विकासाचा निधी लोट करू.
संतोषजी, काय प्रतिक्रिया?
खरोखरच आमदार साहेबांचं कौतुक आहे की या विधानसभेमध्ये एकही जाहीर सभा न घेता कार्यकर्त्यांच्या प्रत्यक्षात गाठीभेटी घेऊन मिळवलेला हा विजय हा तळागाळातील विजय असा म्हणावा लागेल आणि आमचं ठरलंय नक्की, हॅट्रिक पक्की.
सर्वाधिक लीड देण्याचा मान पुन्हा एकदा पटकावलेला आहे आपल्या विभागातून, काय सांगाल?
नेहमीप्रमाणेच यावेळी पण आम्ही सर्वाधिक लीड देण्याचं काम केलेलं आहे आणि ही लढाई हिंदुत्वाची लढाई होती आणि हिंदुत्व जिंकलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्व जिंकलेलं आहे.
अमोलजी, काय सांगाल? बघितलं तर पूर्णतः त्या पडवली विभागामध्ये बघितलं तर मोठं लीड मिळालेलं आहे, काय प्रतिक्रिया?
मागील दहा वर्षात सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी केलेली विकास कामं आणि कार्यकर्ते आणि मतदारांशी असलेला संपर्क या सर्वांचा मिळून हा आजचा महाविजय आहे. त्याचप्रमाणे ही लढाई विधानसभेची निवडणूक नसून एक हिंदू धर्मासाठी म्हणून ही लढाई होती आणि हिंदू धर्म म्हणून आम्ही सर्व मतदार बंधूंनी आम्ही जिंकून आलेलो.
अमित, काय प्रतिक्रिया?
सर्वसामान्य जनतेचा हा विजय आहे, कारण प्रत्येकाच्या मनात जो विजय होता तो आज इथे निश्चित झालेला आहे. याही पुढे अशीच जनतेची सेवा करण्याचं नितेशजी राणेसाहेब असतील, निलेशजी राणेसाहेब असतील यांच्या माध्यमातून आम्ही अशीच जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
देवगड शहरामध्ये बघितलं आपण तर अडतीसशेहून अधिक लीड मिळालेलं आहे. योगेश, काय सांगाल?
आमच्या आमदार नितेश राणे यांचं असलेलं देवगड शहरावर जे अतोनात प्रेम आहे आणि त्या अतोनात प्रेमाची परतफेड आमच्या देवगड जामसंडे ना नगरातील सगळ्या नागरिकांनी भरघोस मतं देऊन साहेबांना त्याचा परतफेड केलेली आहे. आमदार नितेश राणे सदैव आम देवगड जामसंडे शहरासाठी विकासात्मक कामं घेऊन येत होते आणि त्याचा त्याचा फायदा आताच्या निवडणूक झालेला आहे. आणि सगळ्या देवगड जामसंडे शहरातील नागरिकांनी हिंदू ह्या मतावर सुद्धा आपल्याला मतदान भरघोस केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आता तीन हजार आठशे चौऱ्याण्णव जे काय भरघोस लीड आहे त्यानिमित्त मिळालेला आहे.
वैभववाडीचे उपनगराध्यक्ष संजूभाई, काय सांगाल? वैभववाडी शहरासह तालुक्यामध्ये सुद्धा बघितलं तर मोठं लीड मिळालं, काय प्रतिक्रिया?
नक्कीच साहेबांचं जे घराघरामध्ये प्रेम आहे, गेल्या दहा वर्षात साहेबांनी एक विकासाचा मुद्दा घेऊन किंवा गावागावात वाडी वस्तीवरती केलेला विकास हा जनतेच्या मनामनात कुठेतरी होता आणि त्याचमुळे सा-, जनतेचं प्रेम साहेबांना आज पुन्हा तिसऱ्यांदा मिळालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि क-, यापुढे देखील साहेबांच्याकडून जनतेच्या अपेक्षा या निश्चितपणाने पूर्णत्वास जातील, यात कोणत्याही प्रकारची मनात कोणाच्याही शंका राहणार, राहणार नाही. आणि आमचे साहेब हे जनतेमध्ये सातत्याने असतात आणि त्यामुळे विकास आणि त्यांचा संपर्क हा जनतेने या जे साहेबांवरचं प्रेम आहे ते या मताच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.
तर नितेश राणे यांच्यावरचं प्रेम जे आहे ते या मतांच्या माध्यमातून जनतेने दाखवून दिलेलं आहे. हे हिंदू विरुद्ध हिंदू विरोधक असं युद्ध होतं जे आपण जिंकलेलं आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चिन्मय सरमळकरसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.